Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण Sneha steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
नागोळे तालुका कवठे महांकाळ सासू सुनेचा संशयास्पद मृत्यू, दोघांची प्रकृती गंभीर. एकाच कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याची शक्यता. घटना अठरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस. येथील पाटील कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेत सासू व सुनेचा मृत्यू झाला असून कुटुंबातील दोन पुरुषांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये रमेजा अलाउद्दीन पाटील वय पंचेचाळीस आणि काजल समीर पाटील वय तीस या दोघींचा समावेश आहे. तर अल्लाउद्दीन मकबूल पाटील व समीर अल्लाउद्दीन पाटील यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेदरम्यान घरात असलेल्या वृद्ध महिलेला चौघेही बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांनी शेजाऱ्यांना बोलवल्यावर गावात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घराची पाहणी केली असता चार ग्लास, लिंबू, सुरी आणि जनावरांसाठी वापरले जाणारे विषारी औषध आढळले आहे. त्यामुळे विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र नेमके कारण समोर आलं नसून पोलीस सर्व बाजूंनी तपास करत आहेत.